तळजाई पठारावर रोजच भ्रमंती करणारे, व्यायामासाठी चालण्यासाठी येणारी माणसं मोठ्या प्रमाणात आहेत. याच तळजाई पठारावर मुख्यद्वाराच्या उजव्या हाताला चव्हाण काकांचं ज्योती हर्बल ज्यूस सेंटर आहे. रोजच तळजाईला येणारा व्यायामप्रेमी वर्ग या सेंटरमधील आयुर्वेदिक ज्यूस काढा घेतल्याशिवाय जात नाही. चला तर जाणून घेऊया या ज्योती हर्बल ज्यूस सेंटर विषयी.
मी कृष्णा चव्हाण, अ, ज्योती हर्बल ज्यूस या नावाने दोन हजार एकपासून चालू केलं होतं की लोकांच्या आरोग्यासाठी काहीतरी चांगलं घ्यावं असं. आणि मी स्वतः निसर्गोपचार अ, पदविकाधारक असल्याने मला काही आयडिया सुचल्या, तसंच मी अ, तयार करत गेलो आणि हर सुरुवातीला हर्बल ज्यूस चालू केले आणि त्याच्यानंतर अ, की खाद्यपदार्थ काहीतरी वेगळे मिळावेत असं अ, एक माझ्या मनात कल्पना सुचली आणि मी मातीच्या भांड्यात आणि चुलीवरील अ, चुलीवर मातीच्या भांड्यात कडधान्ये तयार करून ते लोकांना पुरवावेत असं. मातीच्या भांड्यात शिजवल्याने अ, पौष्टिक पदार्थ जे पौष्टिक घटक जे असतात ते नष्ट होत नाही आणि त्याच्यातून मातीच्या भांड्यातून मिनरल्स वगैरे चांगल्या प्रकारे मिळतात, आरोग्यदायी असतं, म्हणून लोकांना ते अ, एक अ, शे- आरोग्यदायी असल्यामुळं खाल्ल्याने काही त्रास होत नाही, तेलकट नसल्यामुळं त्याचे भरपूर फायदे आहेत. आणि त्याच्यानंतर अजून काहीतरी नवीन प्रकार चालू करायचा म्हणून मी फ्रूट ज्यूस चालू केले, ते पण कॉन्सन्ट्रेट केले, त्याच्यात काही ॲड करत नाही आपण. आणि अ, आमचा जो ज्यूस ज्युसर आहे तो कोल्ड प्रेस ज्युसर असल्यामुळे त्याच्यातून कुठलेही अ, जे पदार्थ आहेत म्हणजे ज्यूसचे जे प्र त्याच्यात फायबर कंटेंट्स येतात. अजून दुसरी गोष्ट, नष्ट काहीच होत नाही कारण ते जास्त गरम नाही होत. आणि हे माझं जे अ, चुलीवरती मातीच्या भांड्याचा जो प्रकार आहे आणि पूर्वापार चालत आलेला प्रकार आहे आणि लोकांना ते आता त्याची काहीतरी महत्त्व कळायला लागलं म्हणून ते आमच्या डोक्यात कल्पना सुचल्याने आम्ही केलेलं आहे.
माझं नाव सुनीता स्वामी. मी इथं तीन वर्ष झालं इथं कामाला येते त्यांच्या ज्योती हर्बलमध्ये. आणि इथं आम्ही आणि आम्ही इथं सूप बनवतो घरी आणि आम्ही इथं सगळ्याला सूप देतो. एकदम टेस्ट सूप असतं म्हणून सगळे येतात. आम्ही सगळे हे ज्यूस आहेत आमच्याकडे, लिंब, आवळा, गाजर, बीट सगळं जे भेटतं ते सगळं शुगरवरलं आम्ही इथं देतो.
सुप्रभात, मी सागर मस्के, मी धनकोडीमध्ये राहतो. इथे आपल्या तळजाई टेकडीवरती गेले दहा वर्ष मी रोज रनिंगला, वॉकिंगला आणि एक्सरसाइजला येतो आहे. रनिंग केल्यानंतर, वॉकिंग केल्यानंतर, जी एक्सरसाइज केल्यानंतर जी नवचैतन्य आणि ऊर्जा आपल्याला मिळते आणि जो आपला थकवा जाणवतो तो दूर करण्यासाठी माझं वर्कआउट झाल्याच्या नंतर मी ज्योती हर्बल ज्यूस सेंटर येथे व्हिजिट करतो. गेली पाच वर्ष मी यांच्याकडे ज्यूस पितो आहे.
अ, चव्हाण काका आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात. तुम्हाला जो त्रास असेल त्या त्रासाच्या हिशोबाने तुम्हाला कोणता ज्यूस पाहिजे हे सांगतात. आणि आजकाल त्यांनी नवीन स्प्राउट भेळ आणि स्प्राउट सूप सुद्धा सुरू केलेलं आहे, फ्रूट प्लेट सुद्धा सुरू केलेलं आहे. आणि हे बघा, मी रोज अ, वेगवेगळ्या व्हरायटीज इथं ट्राय करत असतो. तर तुम्ही पण इथं एकदा आल्यानंतर इथे या, अ, व्यायाम करा आणि आपल्या ज्योती चव्हाण काकांचा जो ज्योती हर्बल ज्यूसला एकदा नक्कीच व्हिजिट करा.
गुड मॉर्निंग, मी अरुंधती संसारे. अ, मी बिबवेवाडी पुणे इथे राहते आणि मी रोज वॉकिंगला येते तळजाईला. खूप छान एन्व्हायरमेंट असतं आणि जर वॉक संपल्यानंतर मी रोज राईट हँड साईडला जे ज्योती हर्बल ज्यूस सेंटर आहे तिथे ज्यूस प्यायला येते. खूप नॅचरल ज्यूस असतात अ, आणि प्युअर असतात. मी मिक्सवाला पिते, which has कडू गोड सगळं सगळं mix. So I feel healthy with that आणि रिफ्रेशमेंट आहे. So thank you Jyoti Herbals.
नमस्कार, माझं नाव इंद्रनील रुपनोरे. मी तो तळजाईला चालायला येतो आणि तळजाईला चालून झालं की मी रनिंग करतो आणि इथं रोज इथं सगळे ज्यूस प्यायला येतो. इथं वेगळे प्रकारचे ज्यूस येतात आणि इथं हे तब्येतीसाठी चांगले असतात. मला खूप आवडतात.
मी रोज येतो.
नमस्कार, मी अजय जाधव. अम, हे अ, मी इथे नेहमी ज्योती हर्बल अ, ज्यूसच्या इथे नेहमी येतो.
तिथे
हे तळजाईच्या इथे राईट हँड साईडला आपण पाहू शकता, इथे सगळ्या प्रकारचे ज्यूस आणि इथे अ, गुळवेलचा काढा मिळतो की जो आपल्या करोनाच्या काळात फार उपयोगी पडलाय. त्याप्रमाणे इथे एक अ, अमृतरस नावाचं एक बॉटल मिळते जी बाहेर मिळत नाही कुठेच. या या याच्या याचे प्रचंड फायदे आहेत, जे सर्दी, कफ, पडसे, अजीर्ण, बाकी अ, काही मुरगळलं वगैरे असेल तरी त्याला उपयोगी पडतात. अ, तरी मला सगळ्यांना सांगायचं की सगळ्यांनी एकदा इकडे भेट देऊन अ, ह्या गोष्टीचा सगळ्या आस्वाद घ्यावा. इथे परत अ, कडधान्याची भेळ, नंतर अ, ज्यूस बार आहे यांचं. परत काका त्यांना जसं आपल्या बी पी डायबिटीस असेल त्याप्रमाणे काका कोणता ज्यूस घ्यावा हे आपल्याला सजेस्ट करतात. अ, तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की एकदा सगळ्यांनी येऊन राईट हँड साईडला चव्हाण काका म्हणून आहेत, त्यांचं ज्योती हर्बल ज्यूस आहे, तर त्यांनी सगळ्यांनी येऊन एकदा तरी अवश्य भेट द्यावी.
नमस्कार, मी रमेश आबादे. मी पुण्यातल्या सहकारनगर भागात संतनगरमध्ये राहतो आणि गेली तेरा तेरा चौदा वर्ष जवळपास मी सकाळी व्यायामाला तळजाई टेकडीवर येतो, कारण आम्हाला इथं भयंकर मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन मिळतो. दिवसभरात आमचं म्हणजे उत्साह टिकून राहतो. सकाळी एक चक्कर मारून जरी गेलं तरी आम्हाला इथे एकदम दिवसभर फ्रेश राहतो आम्ही. त्यामुळे आता हे टेकडीवर येण्याचं आम्हाला जणू काही व्यसनच लागलेलं आहे. एखादा दिवस जरी येता आलं नाही तरी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे शक्यतो रोज येण्याचा परिपाठ गेली तेरा चौदा वर्ष आहेच. आणि इथं आल्यानंतर आता गेले तेरा चौदा वर्षात बरेचसे बदल व्हायला लागले. आता ऑक्सिजन बरोबरच इथं विविध खाद्यपदार्थांची रेलचेल आहे आणि इथं आता बरेचसे स्टॉल आता नव्याने सुरू झालेले आहेत.
आता एकदा कृष्णा काकांचं हे जे आपण हे पाहतोय ज्योती हर्बल ज्यूस सेंटर, हे कृष्णा काकांनी आता गेल्या काही दिवसापासून सुरू केलेलं आहे आणि लोकांना म्हणजे जे काही आवश्यक आहे आरोग्य टिकवण्याच्या दृष्टीने किंवा आरोग्य वाढवण्याच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी आवश्यक वाटतात, आता त्यांचा स्वतःचा त्याबद्दल बराच अभ्यास दिसतोय आणि त्यांनी काही नवीन नवीन अट्रॅक्शन तयार केलेली आहे तिथं लोकांना यावं म्हणून. आता मला यांच्याकडचा स्प्राऊट सूप हे खूप आवडतं आणि ते एकदा घेतलं, एक दोन ग्लास सकाळी मारून गेलो की दिवसभर एकदम म्हणजे फ्रेश तरतरीत राहतो माणूस, असं माझं मत आहे. आणि त्यांच्याकडे इथं विविध खाद्यपदार्थांची पण सोय आहे, पण मी शक्यतो सूपवरच भर देतो आणि बरेचसे लोक इथं नियमाने येणारे आहेत. गेले काही दिवस काकांच्याकडे मी पाहतो, काका स्वतः उत्साहात तर असतातच, शिवाय इतरांचाही उत्साह वाढवण्याचं ते काम करतात आणि त्यामुळे काकांनी हे केवळ व्यावसायिक रिलेशन न ठेवता हे लोकांचं कौटुंबिक रिलेशन त्यांच्याशी वाढलेलं मला दिसतं. कारण इथं येणारे लोक स्वतःच्या कुटुंबातले काही गोष्टी काकांशी शेअर करीत असतात. म्हणजे हा केवळ व्यवसायाचा भाग नाही, हा लोकांचं आरोग्य सुधारण्याबरोबरच लोकांना एक फॅमिली बॅकग्राऊंड. बरं, लोक काका स्वतः सगळ्यांना ओळखतात, लांबून जरी माणूस दिसला तरी काका हाय केल्याशिवाय त्याला सोडत नाही. त्यामुळे काकांचं एक आमच्याशी वेगळं रिलेशन तयार झालेलं आहे आणि इथून पुढे काकांनी असंच म्हणजे उत्साहाने हे काम चालू ठेवावं, त्यांचं हे काम छान चालावं. त्यांचा स्वयंसेवक वर्ग सुद्धा आता उत्साहाने काम करतोय. मी गेले काही दिवसापासून पाहतोय आणि मला खूप आवडतं इथे यायला. त्यामुळे एखादा दिवस जरी खाडा झाला तरी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं.
आणि ज्योती हर्बल ज्यूसला सगळ्यांनी जरूर भेट द्यावी असं हे ठिकाण आहे. आणि येथे जिव्हाळा खूपच आहे, माणुसकी आहे आणि त्याबरोबर फळांचं आहे, मका, हरभरा, शेंग.
प्रतिनिधी RITA शेटिया, महाराष्ट्र न्यूज, पुणे. व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.